वसंतराव ज्ञानदेव मानकुमरे जावलीतील तमाम जनतेला आव्हान करतो की तमाम जावलीक जावलीकरांना विनंती करतो की मी दिनांक चार ऑगस्ट रोजी मेढा येथे जाहीर निषेध सभेचं आयोजन केलेलं होतं. तसेच पाचवड ते करळपर्यंत, करळ ते दरे, दरे ते मेढा, मेढा ते केळघर अशा रॅलीचं, निषेध रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. दोन्ही कार्यक्रमाच्या माध्यमातून ताणतणाव निर्माण होईल, त्या ठिकाणी लोकांचा गैरसोय होईल. सोमवार असल्यामुळं मेढा या ठिकाणी बाजार असतो आणि बाजारामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं हुल्लड झाली किंवा त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मेढा नगरीतील लोकांना विस्कळीतपणा झाला तर निश्चितपणानं ती गैरसोय होईल. माझे नेते आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रराजे भोसले साहेब यांनी सुद्धा मला मोलाचा सल्ला दिला आणि हा आयोजित कार्यक्रम कॅन्सल करण्याच्या मला सूचना दिल्या. एक सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याशी भेट घालून आपल्या जावलीच्या इतर प्रश्नासाठी, वेगवेगळ्या विकासाच्यासाठी, मग मोहातगेकर धरण असताना धरणाच्या माध्यमातून जावली तालुक्याला बेचाळीस गावाला पाणी पोचणार आहे. हे पाणी लवकरात लवकर पोचावे. बोंडारवाडीचा प्रकल्प जर मार्गी लागला तर मेढा भागातल्या अनेक भागा गावांना शेतीला त्या ठिकाणी पाणी मिळणार आहे. आणि असे विकासाचे प्रश्न माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आपण शिष्टमंडळ भेटून मार्गी लावूया अशा मला सूचना केल्या. दत्तासेठ पवार यांना सुद्धा माननीय शिवेंद्रराजे भोसले यांनी चांगल्या पद्धतीनं मदत करून ते कुठं अडचणीत येणार नाहीत अशा पद्धतीचं काम त्यांनी माननीय मुख्यमंत्री यांना भेटून केलेलं आहे. आणि म्हणून अशा वेळी एक चांगला विचार करून मी हा मोर्चा स्थगित करत आहे. आम्ही कुणी असं समजू नये की आम्ही घाबरलो, भिलो. हा जो मोर्चा आहे, जरी प्रशासनानं त्या ठिकाणी करकू लावला, आम्हाला त्या ठिकाणी परवानगी नाकारण्याचा जरी प्रयत्न केला असता तरी आम्ही घाबरलो नसतो. आम्ही मर्दांगी माणसं आहोत आणि त्यामुळं मला कुणी शहाणपणा शिकवायचं काम करू नये.
श्रीकांत शिंदे एका माताडी बोर्डामध्ये क्लार्क होते, त्यावेळी मी रामेष्टे साहेबांच्या युनियनमध्ये काम करत होतो, वळवेकरांच्या बरोबर काम केलं. जावली तालुक्यातली तमाम जनता वळवेकरांच्या युनियनमध्ये सामील झालेली होती. त्यामुळं मला कुणी युनियन आणि माताडी क्षेत्र किंवा उद्योग क्षेत्र याच्यावर शानपण शिकवण्याचं मला काम कुणी करू नये. जावली तालुक्यामध्ये सुद्धा मी शशिकांत शिंदेच्या अगोदर त्या ठिकाणी सभापती झालो होतो, त्यांना मी सिनियर आहे, त्यामुळे त्यांनी सुद्धा मला आणि मला अंगावर घेण्याचा कधी प्रयत्न करू नये ही विनंती. आपण सर्वजण गुन्ह्यागोविंदानं राहू, जेव्हा लढायचं तेव्हा लढणारच आहोत. जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका जवळ येऊ घातलेल्या आहे, त्यावेळेला आम्ही आमची ताकद महाराजांच्या नेतृत्वात निश्चितपणानं जावली तालुक्यामध्ये दाखवणार आहोत. एवढंच नव्हे तर जावली तालुक्यातल्या सर्वच्या सर्व सीटा आम्ही निश्चितपणे महाराजांच्या नेतृत्वाखाली निवडून आणू, एवढा आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि हा मोर्चा, ही सभा लोकांना अडचण होऊ नये म्हणून मी स्थगित करत आहे. मी सर्व क्षेत्रामध्ये काम करून हे संपादन केलेलं आहे. कुणाला असं वाटत असेल, बऱ्याच जणांवर माझ्यावर टीका टिप्पणी केली, जी लोक जावली तालुक्यातील महाबळेश्वर तालुक्यामध्ये कुठलेही विकास काम असतील ते अडवण्याचं, त्यांना ब्लॅकमेल करण्याचं काम करतात आणि असा संदीप पवार भेकड माणूस माझ्यावर जर वेगळी टीका करत असेल त्याचं उत्तर मी त्याला योग्य वेळी देईन. माझं कुटुंब, माझी मुलं कोणाच्या मेहनतीनं मोठी झालेली नाही, मी माझ्या स्वकष्टानं मोठा झालेलो आहे. त्यामुळं मला कोणीही शानपण शिकवण्याचं काम करू नये. निश्चितपणानं मी उग्रवादी आहे, आक्रमक आहे आणि मी आक्रमकच राहणार. माझा तो एक प्रकारचा ठसा आहे, त्यामुळं कुणीही माझ्या नादाला लागण्याचा प्रयत्न करू नये आणि कुणी लागला तर त्याला पुरेपूर सामना करण्याचं सामर्थ्य माझ्याकडे आहे.